नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण चर्चा करणार आहे आले पिकामध्ये फुगवणसाठी आपण काय केले पाहिजे समजा थोडक्यामध्ये त्याविषयी सांगणार आहे. त्याचबरोबर आल्याचे बाजारभाव आजचे काय आहे त्याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बांधवांनो, आता प्लॉट व्हिजिट करत असताना असं बघितलं येतं की बरेचसे प्लॉट जे आहे अजून ठीकठाक चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तर अशा वेळेला जे आहे का आपल्याला आता इथून पुढे आपण जे पोटॅशची मात्रा जी वाढवली आहे समजा, तर हे करत असताना पाला जो असतो का तो डाऊन होत चालत असतो, पिवळापणा वाढत असतो किंवा मग करपत असतो फास्टमध्ये. तर हे होऊ नये बा, त्यासाठी जे आहे का आपल्याला जर समजा आपण झिरो झिरो पन्नास एक एकर क्षेत्रासाठी जरी आपण पाच किलो जर सोडवत असेल तर त्यासोबत युरिया आपण पाच किलो घेणं खूप गरजेचं आहे. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला होता की युरियाने जे आहे का सडन लागू शकते का, त्याचबरोबर युरिया वाढ करण्यासाठी काम करतो समजा, तर हे जे प्रश्न आहे समजा, तर त्याचं प्रमुख कारण म्हणजे हेच आहे की सध्याच्या कंडिशनला आपल्याला जर समजा आपल्या आले पिकाला जर आपण युरिया दिला तर फायदा काय होऊ शकतो. तर त्याचं एक प्रमुख हे कारण हे आहे की आल्या पिकाचा जो पाला आहे, पाणी जे आहे, तर त्याची हिरवापणा टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला जे आहे का युरिया आपल्याला काम करणार आहे. पोटॅशची मात्रा जेव्हा जास्त वाढत असते तेव्हा कुठलंही पीक जे आहे का थोडंसं डाऊन होत असतं, पानांमधील जी क्वालिटी आहे तर ती डाऊन होत असते. तर त्याचं कारण हेच असतं की झाडांमध्ये जे अपटेकिंग पोटॅशची जी मात्रा आहे ते झाड उचलत असतं आणि साईज जी फास्टमध्ये जी आहे का ती होत असते. तर ती फास्टमध्ये होत असताना जमिनीमधील जे पोटॅश असतं समजा झाडाला जेवढं घ्यायचं असतं ते घेत असतं, जेव्हा कमी पडतं तेव्हा पानांमधील जे अन्नद्रव्य आहे ते ऑब्झर्व करत असतं. तर अशा वेळेला आपला पाला डाऊन होऊ नये त्यासाठी जे आपल्याला युरिया घ्यायचं आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे युरियाने सडन लागते का. शेतकरी बांधवांनो, आता थंडी महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी चांगल्या प्रकारचे का पडत आहे आणि वातावरण एकदम चांगल्या कंडिशनमध्ये असल्यामुळे आपल्याला जे आहे का अडचण येणार नाही आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे कुठलीही बुरशी जेव्हा आर्द्रता कमी होत असते तेव्हा जे आहे का स बुरशी जी असते की ती डॉर्मन्सीमध्ये जात असते, सुस्त अवस्थेमध्ये जात असते. तर त्यामुळे जे आहे का युरियामुळे सध्याच्या कंडिशनला जर विचार केला तर सडन जी असते का ती लागू शकत नाही, उलट त्याचा फायदा होऊ शकतो आपल्याला युरियाचा. पाला जास्तीत जास्त दिवसापर्यंत टिकून ठेवण्यासाठी आपल्याला जे आहे का त्याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे जर आपण झिरो बावन्न चौतीस असो किंवा मग झिरो झिरो पन्नास असो, त्याचबरोबर बेचाळीस सत्तेचाळीस असो, हे जे वेगवेगळे खतं आपण जे सोडवत असतो समजा, तर त्यासोबत जरी आपण युरिया घेतला तरी आपल्याला जे आहे का चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होऊ शकतो. आपला जो पाला आहे तो जास्त दिवसापर्यंत जे आहे का टिकून आपल्या उत्पन्नामध्ये जे आहे का जास्त प्रकारे जे आहे का आपल्याला वाढ होऊ शकते. त्यामुळे जर आपण हे जे ग्रेड सोडवत असेल तर युरियाचा जर वापर केला तर आपल्याला त्याचा जे आहे का जास्तीचा फायदा होऊ शकतो. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण विचार केला तर आल्याचे जे बाजारभाव आहे आजचे सौदे प्रति क्विंटलप्रमाणे अठ्ठावीसशे रुपये ते तीन हजार रुपये प्रमाणे जे आहे का आजचे जे दर होते. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचा माल डागी आहे किंवा मग सडन लागलेली आहे, खराब झालेला होता, एक साधारणपणे पाच सहाशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे जे आहे का आजचे जे दर आहे. पण जर आपल्या मालामध्ये जर क्वालिटी असेल तर निश्चितच जे आहे का आपल्याला जे आहे का हे अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपयापर्यंत जे आहे का हे आपल्याला दर मिळण्याचे जे आहे का चान्सेस आहे. त्याचबरोबर यापुढे बाजारामध्ये काय बदल होऊ शकतो असंही आपण बोललो होतो. बाजारामध्ये जे आहे का सध्याच्या कंडिशनला जर आपण विचार केला एक साधारणपणे अजून एक महिनाभरपर्यंत जास्त काही बदल होण्याचे चान्सेस दिसून येत नाही आहे. हे व्यापाऱ्यांना व्यापाऱ्यांकडून माहिती घेतली आणि ते तुम्हाला जे काय सांगण्याचा प्रयत्न केला. त्याचं कारण म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडं आता पाणी कमी होत जाणार आहे ते शेतकरी पण आले आता काढायला चालू करणार आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या अडण अडचणी म्हणजे अद्रक सड लागलेली होती समजा, त्या शेतकऱ्यांनी पण जे आहे का तो पण माल मार्केटमध्ये येत आहे, आवक पण आहे, त्याचबरोबर खराब माल आहे आणि या सर्व गोष्टी बाजारमध्ये चालू असल्यामुळे जे आहे का हे जे दर आहे ते आता या अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपयेपर्यंत जे आहे का दर आहे. दर हे जे सांगितले मी तीन हजारपर्यंत, हे एकदम ए वन क्वालिटीचा सुपर जो माल असेल समजा त्याचे दर आहे. पंचवीसशेपर्यंत पण बऱ्याचशा मालाचे दर आहे. जशी आपली क्वालिटी असेल त्याचप्रमाणे जे आहे का दर आपल्याला जे आहे का मिळत आहे. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की आजचे आल्याचे बाजारभाव काय आहे, त्याचबरोबर आपण सध्याच्या कंडिशनला थोडक्यामध्ये डोसमध्ये आपण युरियाचा वापर केल्यानंतर काय होऊ शकतं याविषयी आपण चर्चा केली. पुढील व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहे की ज्या शेतकऱ्यांनी अद्रक पिकामध्ये आंतरपीक म्हणून मक्का घेतलेली आहे त्याचे फायदे आणि तोटे या विषयावरती जे आहे का आपण लवकरच व्हिडिओ बनवणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.